नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत टी ई टी परीक्षेबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला आता मग सुरुवात करूया व्हिडिओला. टी ई टी परीक्षेची शिक्षकांमध्ये धास्ती, सोमवारपासून अर्ज भरण्यास सुरुवात, तेवीस नोव्हेंबरला होणार परीक्षा. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी आता सर्व शिक्षकांना अनिवार्य करण्यात आली आहे. या कारणामुळे शिक्षकांच्या टेन्शनमध्ये वाढ झाली आहे. आता परीक्षा देण्याची वेळ आल्यामुळे शिक्षकांनी सुद्धा चांगली धास्ती घेतल्याचे दिसून येत आहे. रविवार तारीख तेवीस नोव्हेंबरला दोन टप्प्यात परीक्षा होणार आहे. या परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज दाखल करण्यास सोमवार तारीख पंधरापासून सुरुवात करण्यात आली सुरुवात होणार आहे. शुक्रवार तीन ऑक्टोबरपर्यंत शिक्षकांना अर्ज दाखल करता येणार आहे. शासनाने शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार तेरापासून सुरू केली. पहिली ते सहावी आणि सातवी ते दहावी या गटातही परीक्षा घेण्यात येते. पहिल्यांदा D Ed, B Ed, M A पदवीधारकांसाठीच होती. मात्र शिक्षक पात्रता परीक्षा सर्व शिक्षकांना अनिवार्य करावी अशी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. न्यायालयाने याचिका दाखल करणाऱ्याच्या बाजूने निकाल दिला आहे. त्यात आता सर्वोच्च सर्वच शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य झाली आहे. या परीक्षेला शिक्षक संघटनांनी विरोध दर्शविला आहे. असे असले तरी नुकतीच शिक्षक पात्रता परीक्षेचे वेळापत्रक निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार अर्ज दाखल करण्यास पंधरा सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर असा कालावधी देण्यात आला आहे. सोमवारपासून शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षेसाठी अर्ज दाखल करता येणार आहे. त्यानंतर ओळखपत्र दहा ते तेवीस नोव्हेंबर या कालावधीत संकेतस्थळावरून काढता येणार आहे. प्रत्यक्षात रविवार तारीख तेवीस नोव्हेंबर सकाळी साडेदहा ते एक वाजून तीस मिनिटे या कालावधीत पहिली ते सहावीसाठी आणि दुपारी अडीच ते पाच या कालावधीत सातवी ते दहावीच्या शिक्षकांचा पेपर होणार आहे. अद्यापही शासनाने शिक्षक पात्रता परीक्षेबाबत कुठलाही निर्णय घेतला नाही. त्यामुळे शिक्षकांच्या चिंतेत भर पडली आहे. तर न्यायालयाचे दरवाजे ठोठावू. भरपूर सेवा झालेल्या शिक्षकांना पात्रता परीक्षेची सक्ती नको. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात शासनाने पुनर्याचिका दाखल करणे गरजेचे आहे. यासाठी राज्यातील सर्व शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी शासनस्तरावर पाठपुठा पुराठा पाठपुरावा करेल. शासनाने पुनर्याचिका दाखल न केल्यास शिक्षक संघटनांच्या माध्यमातून न्यायालयाचे दरवाजे ठोठावू, अशी माहिती सर्व शिक्षक संघटना समन्वय समितीचे राज्याध्यक्ष मधुकर काठोळे यांनी दिली आहे. तर ही होती टी ई टी परीक्षेबद्दल आले एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.